डेव्हल क्लब कोल्हापूर इथं नुकताच पार पडलेल्या एका भव्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमात सुप्रसिद्ध अभिनेते, पद्मश्री आणि महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित अशोक सराफ, जे आपले लाडके मामा यांना संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती प्रदान स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. या गौरवप्रसंगी शिरोळ शहरातील संजय शिंदे यांनी अशोक यांची आणि अशोक मामा यांची एक विशेष आणि भावनिक भेट घडून आली. संजय शिंदे यांनी अशोक सराफ, त्यांच्या पत्नी व ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ तसेच ख्यातनाम अभिनेते मोहन जोशी यांना श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा आध्यात्मिक ग्रंथ भेट म्हणून दिला. ही भेट स्वीकारताना सर्वांच्याच चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. विशेषतः अशोक मामा यांनी संजय शिंदे यांना मिठी मारत सांगितलं की मला हा ग्रंथ खरोखरच हवा होता. हे ऐकून उपस्थितांनाही त्या क्षणानं क्षणाचे भारावून टाकणारे स्वरूप जाणवले. कार्यक्रमानंतर चहापानाचा मनमोकळं सत्र पार पडलं, ज्यात मामा यांनी संजय शिंदे यांच्याशी दिलखुलास गप्पा मारल्या. सर्वात उल्लेखनीय म्हणजे शिरोळ शहरातील शिरोळ भोजन पात्र मंदिराला भेट देण्याचं त्यांनी संजय शिंदे यांना मनापासून अभिवचन दिलं. हा क्षण केवळ संजय शिंदे यांच्यासाठी नव्हे तर संपूर्ण शिरोळकरांसाठीही अभिमानाचा व गौरवाचा आहे. असं महान कलाकाराशी प्रत्यक्ष संवाद आणि आध्यात्मिक ग्रंथाच्या रूपानं दिलेले योगदान हे खरोखरच संस्मरणीय आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप.